नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता महाराष्ट्रातील जनतेनं आता हा बघा बेकारी वाढलेली आहे, कामधंदा नाही आणि आता सर्वात कुणाला काय वशिला लावायची काही गरज नाही, काहीसुद्धा नाही. आणि जर कामधंदा करायचा असेल तर आपण ड्रायव्हिंग तुम्ही शिका. ड्रायव्हर लोकांना मोठ्या पद्धतीत संधी आहे. ड्रायव्हर असल्यानंतर आपण कुणाच्याही खाजगी गाडीवर कामाला राहू शकतो, रिक्षा टॅक्सी चालवू शकतो, एखाद्याच्या ट्रकवर चालवू शकतो. एस टीमध्ये ड्रायव्हर कंडक्टरची मोठी भरती असते आणि आता लवकरच होणार आहे भरती बी एस टीमध्ये, ठाणा महापालिकेत, म्हणजे सर्व ठिकाणी आता चालकांची जरूरत आहे. तर प्रत्येकानं ट्रान्स लायसन काढा, अवजड वाहन चालवण्याचं तुम्ही लायसन काढा, त्याला बिल्ला लागतो. आणि हे जर तुम्ही उत्कृष्ट ड्रायव्हर असाल तर तुम्हाला कुठंही काम मिळू शकतं. अथवा तुमच्याकडं रिक्षाचा लायसन बिल्ला असेल तर तुम्ही रिक्षाचं परमिट काढून तुम्हाला दुसरा कुठला कामधंदा लागत नाही, नोकरी लागत नाही, तोपर्यंत तुम्ही रिक्षा चालवून आपला व्यवसाय करू शकता. हा स्वयंरोजगार आहे. टॅक्सीचं परमिट काढून टॅक्सी चालवू शकता किंवा तुम्हाला ट्रान्स लायसन काढून एस टीत, बी एस टीत किंवा नगरपालिकांच्या परिवहन सेवेत तुम्हाला चांगल्या संधी आहेत, हे लक्षात ठेवा. तुम्ही म्हणशीला हे ड्रायव्हर म्हणजे काय आहे, ड्रायव्हर म्हणजे काय आहे, पण आजकाल हा स्वयंरोजगार आहे आणि ड्रायव्हरला तात्काळ कुठंही जॉब निर्माण होतो, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. पण आपल्याकडं ड्रायव्हर ही उत्कृष्ट पद्धतीनं प्रशिक्षण घ्या, गाड्या व्यवस्थित चालवा, की कुणाला नोकरीसाठी हांजी हांजी करायची काहीही गरज नाही. आणि मग तुम्ही खाजगी ठिकाणीसुद्धा तुम्हाला जॉब मिळतात, असं काही नाही. प्रायव्हेट गाड्या कोणाच्या, खाजगी व्यापारी लोकांच्या गाड्या किंवा कुणा कुणाच्याही तुम्हाला व्यवसायाला संधी आहे. म्हणजे ह्याच्यात आपणाला कामधंदा नाही असं म्हणू नका, पण उत्कृष्ट प्रकारे ड्रायव्हिंग शिका. आता कुठेही सरकारी नोकऱ्या नाहीत, काहीसुद्धा नाहीत. आणि मग सगळं आपण म्हणायचं नोकऱ्या नोकऱ्या, मला सरकारी नोकरी लागेल तवर वय निघून जातं आपलं, आणखीन पण हे होतं. तर प्रत्येकानं लायसन बिल्ले हे काढा, तुम्ही जरूर काढा. आणि हे आर टी विभागाकडून दिले जातात. कुठल्याही वाहनाचं सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतील वाहनाचं, म्हणजे तुम्हाला एस टी चालवायची असेल, जायचं असेल, तुम्हाला ट्रान्स लायसन म्हणजे मोठं लायसन, सहा चाकी गाड्या अशा, मग त्याच्यासाठी तुम्हाला पंधरा वर्षाचा दाखला लागतो बिल्ला काढायसाठी, पोलीस रिपोर्ट लागतो. ह्या गोष्टी असतील तर तुम्ही लायसन बिल्लाही काढू शकता. म्हणजे तुम्ही खाजगी कोणाची लक्झरी जरी चालवायचं म्हणलं तरी तुम्हाला ते काम मिळू शकतं.
पण आपल्याकडं लायसन, ट्रान्स लायसन म्हणजे मोठी अवजड वाहनं, समजा ट्रक वगैरे असे चालवण्यासाठी त्याला आपण ट्रान्स लायसन म्हणतो, सहा चाकी वाहनं. आज छोटी वाहनं चालवायची म्हणलं तर चार चाकी, त्याच्यासाठी त्याच्यासाठी लायसन असतं. रिक्षा टॅक्सीसाठी सुद्धा असतं, पण प्रत्येकानं लायसन काढा. महिलांनीही आता रिक्षाची लायसन काढा, टॅक्सीची लायसन काढा. महिलांच्यासाठी पिंकी रिक्षाची सुविधा आहे. महिला बालकल्याण विभागाकडून त्याला तीस टक्के अनुदान बी मिळत असते. आणि तुमच्यासाठी एक अबोली रिक्षा बी आहे. म्हणजे अबोली रिक्षा टॅक्सी तुम्ही घेऊ शकता, व्यवसाय करू शकता. शिवाय कंडक्टरच्या भरत्या महिलांना मोठं प्राधान्य आहे. महिलांनीसुद्धा आता कंडक्टरचे लायसन बिल्ले असतात, ते तुम्हाला मिळतात. बारावी पास लागतं तुम्हाला, पंधरा वर्षाचा दाखला लागतो, पोलीस रिपोर्ट लागतो, आर टी ओवादी. आणि ही बिल्ले बिल्ले सगळे आर टी ओ कार्यालयातूनच मिळतात आणि सहज मिळतात. आता ही ऑनलाईन प्रक्रिया झालेली आहे, ऑनलाईनच फॉर्म भरायचे आणि काढून घ्यायचे. तर प्रत्येकानं आता कामं नाहीत, धंदा नाहीत, आपापल्या पद्धतीनं कुठलं वाहन चालवायचं तसं लायसन काढा. ज्याला गरज आहे रिक्षा टॅक्सीची, तात्काळ तुम्ही दोन तीन महिन्यातच आपला व्यवसाय चालू करू शकता. हा स्थानिकांचाच व्यवसाय आहे, परमिट बी मिळतात, बिंदासपैकी काढा लायसन बिल्लं, रिक्षा घ्या, टॅक्सी घ्या. तुम्हाला कुठलीही ड्रायव्हिंगची कला शिका, उत्कृष्ट ड्रायव्हर बना आणि आपला स्वयंरोजगार करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.